सांगलीत आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फूट 6 इंचांवरून शुक्रवारी दुपारी 39 फूट 9 इंच झाली. रात्री 8 वाजेपर्यंत पाणी पातळी स्थिर होती. पाणी इशारा पातळीच्या आत आले आहे. मात्र शुक्रवारी कोयनेचा विसर्ग 10,000 क्युसेकनं वाढवून 52,100 क्युसेक केला आहे. धरण आणि मुक्त पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू आहे. त्यामुळे शनिवारी दुपारपासून पाणी वाढेल. शनिवारी आणि रविवारी सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. सांगलीत रविवारी पाणी पातळी 2 ते 3 फुटानं वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठी सतर्कतेचा आदेश देण्यात आला आहे. शुक्रवारी सकाळी कोयना धरणाचा विसर्ग 10,000 क्युसेकनं वाढवून तो 52,000 क्युसेक केला आहे. भारतीय हवामान खात्याने सातारा जिल्ह्याकरिता शनिवारी आणि रविवारी पावसाचा रेड अलर्ट आणि सोमवारी ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे सध्या नदीची पाणी पातळी कमी होत असली ते धरण आणि मुक्त पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्याने पाण्याचा येवा वाढल्यामुळे कोयना आणि इतर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कृष्णा नदीची आयर्विन पूल येथे पाणी पातळी शनिवारी दुपारनंतर वाढण्यास सुरुवात होईल. रविवारी 2 ते 3 फूट पाणी वाढण्याची शक्यता सांगली पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर यांनी व्यक्त केली आहे. सांगलीत गुरुवारी पहाटे 4 वाजता पाणी पातळी 40 फूट 6 इंच होती. त्यानंतर 10 तास पाणी पातळी स्थिर होती. त्यानंतर पाणी अतिशय संथ गतीनं उतरू लागले. गुरुवारी रात्री 2 वाजता पाणी 40 फुटांवर आले. शुक्रवारी सकाळी 8 वाजता 39 फूट 11 इंच, दुपारी 2 वाजता 39 फूट 9 इंच झाले. रात्री 7:30 वाजताही पाणी 39 फूट 9 इंचांवर स्थिर होते. सांगलीत इशारा पातळी 40 फुटाला तर धोका पातळी 45 फुटाला आहे. पाणी इशारा पातळीच्या आत आल्याने सांगलीकरांना थोडा दिलासा मिळाला. मात्र शनिवारी दुपारपासून पाणी पुन्हा वाढण्यास सुरुवात होईल असा अंदाज आहे. त्यामुळे धास्ती कायम आहे. सांगलीत पूरक्षेत्रातील 2166 व्यक्तींनी स्थलांतर केलेले आहे. कोयना धरणातून 52,100 क्युसेक, धोम धरणातून 7,856, कणेर धरणातून 4,844, धोम बलकवडी धरणातून 1,415, उरमोडी धरणातून 2,973, तारळी धरणातून 4,960 आणि वारणा धरणातून 11,532 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजता मागील 24 तास पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाला. कोयना पाणलोट क्षेत्रात 96 मिलीमीटर, नवजा 131 मिलीमीटर, महाबळेश्वरला 135 मिलीमीटर पाऊस झाला आहे. दरम्यान शिराळा तालुका वगळता सांगली जिल्ह्यात रिमझिम पाऊस होता. शिराळ्यात 31.2 मिलीमीटर पाऊस झाला. शुक्रवारी 8 ते 5 या कालावधीत कोयनेला 36 मिलीमीटर, नवजा 21 मिलीमीटर, महाबळेश्वरला 35 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शुक्रवारी रात्री कोयना, नवजा, महाबळेश्वरला चांगल्या पावसाचा अंदाज होता. शनिवारी आणि रविवारी सातारा जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट तर सोमवारी ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे सांगलीत पुराची धास्ती कायम आहे.